प्रथमतः मी आपल्या सर्वांचे स्वागत करतो. आपण या कार्यक्रमाला उपस्थित राहिले. मी व माझे तीस सहकारी आणि आम्हाला सर्वांना एक विश्वास आहे की आम्ही हा जो विश्वासनामा आपल्यासमोर प्रेझेंट केला आहे तो विश्वासनामा सत्यात उतरून दाखवणार आहे. हा विश्वास आपल्या सगळ्यांसमोर देत आहोत आणि हा विश्वासनामा हा काही फक्त दाखवण्यापुरता नाही, तर तो आपल्याला सगळ्यांच्या सहकार्याने शहरामध्ये प्रत्यक्षात उतरायचा आहे, जेणेकरून पुढच्या पिढीला याचा फायदा होणार आहे, शहरातील व्यापाऱ्यांना फायदा होणार आहे. सर्व घटक याच्यात आपण घेतलेले आहे की जेणेकरून सगळ्यांचेच ज्या छोट्या मोठ्या अडचणी आहेत त्या आपल्याला निरसन करता येईल. आपण जे शहरात एक विवेक भैया कोल्हे यांनी एक आव्हान केलं होतं का विकासनामा कसा असावा, हा काही चार खोलीत बसून किंवा दोघांनी बसून करायचा नव्हता, तर सर्व समावेशक असा हा विकासनामा करायचा होता. त्यामधून आपण जे मेल आणि व्हॉट्सअप नंबर दिले होते त्याच्यातून दोन हजारच्या आसपास मेल आणि हजारो व्हॉट्सअप आले की लोकांचे जे सजेशन्स होते आणि त्याच्यातूनच हा विश्वासनामा तयार झाला. एक छोटीशी गोष्ट सांगतो, ज्या दिवशी कोपरगावातल्या भगिनी पवारताई M P S C pass झाल्या, कोपरगावच्या प्रथम महिला आमदार सौ स्नेहलताताई कोल्हे व आम्ही सर्व त्यांचा सत्कार करायला गेलो, त्या दिवशी त्यांनी तिथं पण आम्हाला एक सजेशन दिलं तर आमदारताई तुम्ही एवढं छान वाचनालय बांधलं कोपरगावात, पण फक्त तिथं थोडीशी कमतरता अशी आहे की आपल्या कोपरगावातल्या मुलांना शहरासारखं M P S C, U P S C स्पर्धा परीक्षा याचं याकरिता कोणत्याही प्रकारचं मार्गदर्शन मिळत नाही. कारण आज आपण जर बघितलं तर प्रत्येकाला वाटतं इंजिनियर झालं पाहिजे, डॉक्टर झालं पाहिजे, पण याच्याही पलीकडं खूप स्ट्रीम अशा आहेत की ज्याच्यात आपण करिअर करू शकतो. म्हणजे तुम्ही अकाउंटमध्ये जाल, सोशल मीडिया असेल, ए आय असेल, मार्केटिंग असेल, भरपूर स्ट्रीम अशा आहेत की ज्याच्यातून ते करू शकतो. त्याकरता त्यांनी जे आपल्याला सूचना दिली होती की आपण एक असं करिअर गायडन्स सुरू करावं की जेणेकरून कोपरगावातल्या युवकांना आणि नवीन जनरेशनला त्याच्यातून माहिती मिळेल का काय काय केलं पाहिजे. तर त्याच क्षणी आमदारताईंनी माननीय विवेक भैया कोल्हे यांच्याशी बोलून संजीवनी युवा प्रति संजीवनी युवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून करिअर गायडन्स पण आपण चालू करणार आहोत. अशा छोट्या छोट्या गोष्टींचा विचार करून हा आपण विश्वासनामा तयार केलेला आहे आणि मला विश्वास आहे मी व माझे जे तीस सहकारी आहे हे सर्वजण हा विश्वासनामा आपल्याला सत्यात उतरवण्यासाठी आम्ही सर्वजण विश्वासपात्र ठरू.